नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुमच्या शेजाऱ्याने तुमच्या घराच्या दिशेने गेट किंवा खिडकी जर निर्माण केली असेल किंवा करण्याच्या तयारीत असेल तर अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये एकमेकांच्या जवळ प्लॉट्स असतात आणि प्लॉट्स जर ते असे जवळजवळ प्लॉट असतील तर शेजाऱ्याने त्याच्या त्याच्या मर्यादेत राहणं हे गरजेचं आहे. काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की एक शेजारी हा दुसऱ्या शेजाऱ्याच्या गेटकडे किंवा त्याच्या प्लॉटच्या दिशेने किंवा ज्या ठिकाणी त्याला ॲक्सेस असेल, राईट टू एअर किंवा राईट टू लाईट म्हणजे प्रकाशाचा ॲक्सेस असेल किंवा हवेचा ॲक्सेस असेल, व्हेंटिलेशन असेल, अशा दिशेने जर तो व्यक्ती खिडकी करत असेल किंवा गेट तयार करत असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या शेजाऱ्याविरुद्ध कोणत्या कायद्याखाली कशा स्वरूपामध्ये कार्यवाही करता येईल या संदर्भात कायद्यामध्ये तरतूद करण्यात आल्या. विशेष म्हणजे अशा स्वरूपाचं कृत्य जेव्हा एखादा शेजारी हा करत असेल तेव्हा अशा परिस्थितीमध्ये त्याने ती केलेली कृती ही बेकायदेशीररित्या अतिक्रमणमध्ये मोडते. म्हणजे त्याने जर तुमच्या प्लॉटच्या दिशेने गेट केलं असेल किंवा तुमच्या प्लॉटच्या दिशेने खिडकी केली असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमचा राईट टू प्रायव्हसी हा राईट व्हायोलेट्स होतो किंवा या अधिकाराचं उल्लंघन होतं. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्या व्यक्तीला समजावून सांगू शकतात. समजावून सांगितल्यानंतर जर त्याने ऐकलं नाही तर तुम्ही त्याविरुद्ध फौजदारी कारवाई देखील करू शकता. आणि असं करून देखील त्या व्यक्तीने जर ऐकलं नाही तर त्या व्यक्तीच्या विरुद्ध तुम्ही मनाई हुकुमाचा दावा देखील संबंधित दिवाणी न्यायालयामध्ये दाखल करू शकता. म्हणजे असा जर व्यक्ती तुमच्या शेजारी असेल आणि त्याने जर तुमच्या अधिकारांचं उल्लंघन केलं असेल खिडकी काढून किंवा गेट करून, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर कारवाई करू शकता. यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्हाला जर त्या व्यक्तीविरुद्ध कारवाई करायची असेल तर त्या व्यक्तीला प्रथमतः नोटीस देणं हे गरजेचं आहे. नोटीस देऊन जर तो व्यक्ती ऐकत नसेल तर त्या नोटीसच्या अनुषंगाने तुम्ही त्या विरुद्ध फौजदारी आणि त्या स्वरूपामध्ये दिवाणी कारवाई देखील करू शकता. असं करत असताना तुम्ही त्या व्यक्तीकडनं तो बांधत असलेल्या बांधकामाचा प्रस्तावित नकाशाची मागणी करू शकता, ज्यामध्ये त्या नकाशामध्ये परवानगी देताना म्हणजे ग्रामपंचायत असेल, ग्रामीण भागामध्ये जे ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीची बांधकाम करण्यापूर्वी परवानगी घेणं हे बंधनकारक असतं. आणि जर शहरी भाग असेल तर अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका किंवा नगर परिषद यांची बांधकाम करण्यापूर्वी परवानगी घेणं हे संबंधित व्यक्तीवर बंधनकारक असतं. परवानगी घेत असताना त्या व्यक्तीला त्या परवानगी अर्जासोबत त्याच्या प्रस्तावित बांधकामाचा नकाशा देखील देणं गरजेचं असतं. जर त्या प्रस्तावित बांधकामामध्ये त्याने अशा स्वरूपाचे काही नकाशामध्ये वर्णन केलं असेल की ज्यामुळे इतर शेजाऱ्याला त्याचा त्रास होत असेल तर अशा स्वरूपाची परवानगी नाकारण्याचा अधिकार देखील संबंधित ग्रामपंचायत आणि नगर परिषद यांना असतो. म्हणून अशा व्यक्तींविरुद्ध कारवाई करण्यापूर्वी तुम्ही एक गोष्ट पडताळणं गरजेचं आहे की संबंधित व्यक्तीने प्रस्तावित बांधकाम करण्यापूर्वी संबंधित ग्रामपंचायत, संबंधित नगरपालिका किंवा संबंधित नगर परिषद यांची परमिशन किंवा पूर्वपरवानगी घेतली आहे का? जर तशी परवानगी घेतली नसेल तर त्याने केलेले ते बांधकाम संपूर्णतः बेकायदेशीर आणि अतिक्रमणामध्ये मोडेल. तर अशा स्वरूपामध्ये जर तुमच्या बाबतीत देखील अशा स्वरूपाची हकीकत घडली असेल किंवा अशा स्वरूपाची घटना घडली असेल तर अशा वेळी तुम्ही त्या व्यक्तीविरुद्ध मी सांगितलेल्या माहितीप्रमाणे कारवाई करू शकतात आणि तुम्ही दाद देखील मागू शकतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या संदर्भात होता की शेजाऱ्याने जर तुमच्या दिशेने गेट किंवा खिडकी काढली असेल तर त्या व्यक्तीविरुद्ध तुमचा कायदेशीर अधिकार कसा आणि तो तुम्हाला कशा स्वरूपामध्ये मिळवता येईल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.